मंडळी, हा जो काय आवाज आहे हा माळरानावर तुम्ही सर्रास ऐकला असेल. तर पक्षी सप्ताहानिमित्त गवतावरचं पक्षीधन या रील वेब सिरीजमध्ये आज आपण भेटणार आहोत माळटिटवीला, अर्थात yellow wattled lapwing या पक्षाला. मंडळी, महाराष्ट्र राज्यात आपल्या गवताळ प्रदेशांमध्ये टिटवीच्या आपल्याला तीन जाती आढळतात. यामधली नदी टिटवी ही जी जात आहे ती प्रामुख्याने आपल्याला विदर्भात सापडते. तर माळरानांवर प्रामुख्यानं आढळणारी जात आहे माळटिटवी. माळटिटवीच्या चेहऱ्यावर तुम्ही पाहिलं तर एक असा लोंबकाळणारा मिशीसारखा पिवळ्या रंगाचा मांसल भाग तुम्हाला दिसेल. आता हीच या पक्षाची ओळख आहे. या मांसल भागाला मराठीमध्ये आपण गलुली असं म्हणतो आणि इंग्रजीत याला वॉटल असं म्हणतात. या मांसल भागाद्वारे हा पक्षी आपल्या शरीराचं तापमान जे आहे ते नियंत्रित करत असतो. आता एप्रिल ते जुलै हा या पक्षाचा विणीचा हंगाम आहे, म्हणजे या काळात हा आपली घरटी बनवतो. जमिनीवर दगड आणि काड्यांच्या आधारे हा आपलं घरटं तयार करतो. या घरट्याचं आणि त्यातल्या अंड्यांचं जे छद्मावरण आहे म्हणजे कॅमोफ्लॉज आहे, अतिशय युनिक आणि वैशिष्ट्यपूर्ण असतं. त्यामुळं घरट्याजवळ येणारा जो शत्रू आहे तो दिसला रे दिसला की पालक पक्षी उडून दुसरीकडे जाऊन जोर जोरात ओरडतो आणि त्याचं लक्ष असं डिस्ट्रॅक्ट करतो. आणि थोडक्यात काय, हे लक्ष दुसरीकडे वेधून त्याला घरट्यापासून दूर घेऊन जातो. आता पालकांकडनं संकेत मिळताच पिल्लं अशी पाय दुमडून जमिनीलगत बसून राहतात. छद्मावरणामुळे म्हणजे कॅमोफ्लॉजमुळे ती शत्रूच्या लक्षात येत नाही. काय आहे, टिटवीच्या तिन्ही जातींचे आवाज निरनिराळे असतात. रात्रीही ते जागरूक आणि क्रियाशील असतात, म्हणजे नाईट लाईफ त्यांना आवडते. नेहमी सतर्क असणारे हे पक्षी माणसाच्या किंवा इतर शत्रूंच्या उपस्थितीची जाणीव इतरांना करून देण्यासाठी ओरडतात. आता आजही ग्रामीण भागामध्ये घरावरून उडत जाताना ही माळटिटवी ओरडली तर तो काही लोक अपशकून मानतात. मात्र तसं काही नाही आहे. आसपास एखादा हिंस्त्र प्राणी किंवा साप वगैरे दिसला तर ती धोक्याची सूचना देण्यासाठी म्हणून ही माळटिटवी आपल्या घरावरनं उडत जाते. उद्या भेटूया एका नव्या गवताळ पक्षासह. तुम्ही पाहत रहा MahaMTB wildlife.